सुरुवातीलाच एक वेगळी बातमी आहे. तुम्ही रोज काय जेवता हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे तुम्ही रोज काय खावं, काय खाऊ नये या संदर्भात ICMRनं नव्या 17 गाईडलाईन्स जारी केल्यात आणि या गाईडलाईन्समध्ये या गाईडलाईन्स जर तुम्ही पाळल्या नाहीत तर पुढचा धोका काय हे सुद्धा ICMRनं सांगितलेलं आहे. पाहूयात.
वडापाव, बर्गर, पिझ्झा, पावभाजी, समोसे हे सगळे पदार्थ तुम्हाला कितीही जवळचे आणि हवेहवेसे वाटत असले तरी आता थोडं थांबा आणि आम्ही काय सांगतोय ते नीट ऐका. तुम्ही या पदार्थांशी जास्तच दोस्ती केली तर 56 आजार तुमच्या शरीरात शिरण्यासाठी रांग लावून उभे आहेत असं समजाच. आणि हे आम्ही नव्हे तर हा गंभीर इशारा Indian Council of Medical Research अर्थात ICMRनं दिलाय. काय खाऊ नका आणि काय खा, किती प्रमाणात खा हे सांगण्यासाठी ICMRनं अख्खी लिस्टच तुमच्यासाठी जारी केली आहे. दिवसात 5 ग्रॅमपेक्षा जास्त साखर खाऊ नका. प्रोसेस्ड फूड खाल्लं तर जीवनसत्वांची कमतरता भासू शकते. साखर आणि मिठाचा अतिवापर टाळा. प्रोटीन सप्लिमेंट्स घेऊ नका. तेल आणि फॅट्स म्हणजे स्निग्ध पदार्थ प्रमाणात खा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियमित व्यायाम करा.
ICMRनं ज्या गाईडलाईन्स दिल्या आहेत त्या जर फॉलो केल्या नाही तर अनेक आजारांचा धोका उद्भवू शकतोय. ते आजार कोणते, तर आपले जितके lifestyle diseases, BP, sugar, thyroid, cholesterol तर आहेतच, याशिवाय अनेक आजार आहेत जे या अनहेल्दी लाईफस्टाईलमुळे होऊ शकतात. या अनहेल्दी लाईफस्टाईलमध्ये फक्त आपलं आहारच नाही, संतुलित आहार करणं हे तर खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये आहारासोबतच योग्य व्यायाम करणं, दिवसभरामध्ये आपण किती पाणी पितोय, आपली झोप व्यवस्थित होते की नाही, आपण गॅजेट्सचा अतिप्रमाणात वापर तर करत नाही आहात, जंक प्रोसेस फूड हे त्यांचं खाणं, ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. हे अनहेल्दी लाईफस्टाईल जी आहे तीच आजच्या अनेक आजारांना आमंत्रण देते.
तुमचं जेवणाचं ताट कसं असावं यासाठीही ICMRनं सल्ला दिलाय. त्यानुसार तुम्ही दिवसाला जर 2000 कॅलरीज अन्नामधून घेत असाल तर 250 ग्रॅम डाळींचा समावेश करा, 400 ग्रॅम भाज्या खा, 100 ग्रॅम फळं खा, 85 ग्रॅम कडधान्य, अंड आणि मांस खा, 35 ग्रॅम दाणे आणि बिया खा, तर 27 ग्रॅम स्निग्ध पदार्थ खा. शाकाहारी लोकांनी B12 व्हिटॅमिनसाठी जवस आणि चिया सीड्स खावेत.
आपल्याला जर चांगलं आरोग्य ठेवायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपलं वजन नियंत्रणात ठेवणं. आज आपण बघतोय की आपलं ओबेसिटीचं प्रमाण भारतीयांमध्ये फार वाढलेलं आहे. लहान मुलांमध्ये सुद्धा ओबेसिटीचं प्रमाण वाढलेलं आहे. यामुळे आजकाल कमी वयातच मुलांना सुद्धा डायबिटीज, BP सारखे आजार दिसायला लागलेले आहेत.
Junk food, processed food याबद्दल आतापर्यंत अनेक वेळा अनेकांनी कान टोचले असतील. मात्र देशाला सुदृढ ठेवण्यासाठी ICMRनं नव्यानं जारी केलेल्या 17 गाईडलाईन्स नक्की पाळा. सरसलामत तो पगडी 50 हे कायम लक्षात ठेवा. Bureau report, NDTV Marathi.